सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एलियन पृथ्वीवर येणार. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. Social media, internet, T V, newspaper सगळीकडे सध्या एकच बातमी फिरते आहे. सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एलियन पृथ्वीवर येणार आहेत. याला कारणही तसंच आहे. एक बाहेरच्या जगातील रहस्यमय वस्तू ही आपल्या सूर्यमालेत आली आहे, ज्याला शास्त्रज्ञांनी थ्री I atlas हे नाव दिले आहे. असं मानलं जातं की ही वस्तू दुसरं तिसरं काही नसून आपण याआधी कधीही न पाहिलेली एक एलियनशीप, यू एफ ओ म्हणजेच तबकडी असू शकते. ही वस्तू अतिशय वेगात आपल्या सूर्यमालेच्या आत आली आहे आणि विशेष म्हणजे ती थेट पृथ्वीच्या दिशेने येत आहे. त्यामुळे सर्व शास्त्रज्ञ विचारात पडले आहेत. साधारण वीस किलोमीटर आकाराची ही वस्तू याआधी पाहिल्या गेलेल्या धूमकेतू किंवा लघुग्रहांपेक्षा खूप वेगळी आहे आणि ही वस्तू सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीच्या सर्वात जवळ येणार आहे. तुम्ही पाहत असलेला हा ठिपका हाच आहे ज्याला काही शास्त्रज्ञ धूमकेतू तर काही शास्त्रज्ञ एलियनशीप मानत आहेत. एकवीस जुलैला हबल टेलिस्कोपद्वारे याचा सर्वात पहिला फोटो समोर आला. हॉवर्डचे शास्त्रज्ञ एव्ही लिओब यांच्या म्हणण्यानुसार ही वस्तू त्याच्यावर पडणारा फक्त सूर्याचाच उजेड परावर्तित करत नव्हती, तर ती स्वतःचा देखील एक वेगळा प्रकाश निर्माण करत होती. जणू एखाद्या गाडीने तिची हेडलाईट चालू केली असावी. याशिवाय या वस्तूमध्ये विसंगत वैशिष्ट्ये आहेत, जसे की वरवर पाहता मोठा आकार असणे, त्यामधून निघणाऱ्या ओळखण्यायोग्य रसायनांचा अभाव असणे, त्यामधून असे काही घटक निघणे जे सामान्यतः रॉकेट लॉन्च होताना निघतात, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूर्यमालेच्या ग्रहांच्या मार्गाशी जुळणारा एक अशक्य मार्ग. म्हणजे ही वस्तू सूर्यमालेच्या बाहेरून जरी येत असली तरी ती आधी गुरुग्रहाच्या जवळून जाणार, मग मंगळ ग्रहाच्या जवळून, मग सूर्याच्या जवळून आणि मग परत फिरून पृथ्वीच्या जवळून जाणार. जणू ती वस्तू सूर्यमालेतील सर्व ग्रहांची आणि आपल्या सूर्याचीही माहिती घ्यायला येत असावी. सूर्यमालेच्या बाहेरून येणारी वस्तू कोणत्याही ग्रहावर आणि उपग्रहावर न आदळता त्यांच्या इतक्या जवळून जाणे याची शक्यता फक्त शून्य पॉईंट शून्य शून्य पाच टक्के इतकी आहे. जणू त्या वस्तूचा हा मार्गक्रम कोणीतरी आधीच ठरवून दिलेला असावा. तुम्हाला हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल की इतक्या वर्षांत याआधी बाहेरच्या जगातून म्हणजेच आपल्या सूर्यमालेच्या बाहेरून सूर्यमालेत आलेल्या अशा केवळ दोनच गोष्टींची नोंद आपल्याकडे आहे आणि आता आपल्या दिशेने येत असलेली ही वस्तू केवळ अशी तिसरी वस्तू आहे. याआधी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सतरा मध्ये सर्वात पहिल्यांदा अशी एक वस्तू बाहेरच्या जगातून आपल्या सूर्यमालेत आली होती, ज्याला शास्त्रज्ञांनी आऊमुआमुआ हे नाव दिले. पण विशेष म्हणजे तो आपल्या सूर्यमालेत आला हे तो सूर्याजवळून निघून गेल्यावर आपल्याला कळले होते. आणि याही पेक्षा आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो जेव्हा सूर्याजवळून गेला तेव्हा त्याच्यामधून कोणत्याच प्रकारची चमकदार वायूची छटा निघाली नव्हती. नॉर्मली एखादा धूमकेतू जो बर्फ, वायू आणि इतर तशाच घटकांनी बनलेला असतो. तो जेव्हा सूर्याच्या जवळून जातो तेव्हा सूर्याच्या उष्णतेमुळे त्याच्यातून वाफ बाहेर पडते, जी आपल्याला त्याच्या शेपटीप्रमाणे दिसून येते. पण आऊमुआमुआ जेव्हा सूर्याजवळून गेला तेव्हा अशी कोणतीच गोष्ट त्याच्यासोबत घडली नव्हती. त्यामुळे हा धूमकेतू तर नक्कीच नव्हता. आता शक्यता उरली की हा एक लघुग्रह असण्याची. तर अशा आकाराचा लघुग्रह असणे हे केवळ अशक्यच होते. नॉर्मली लघुग्रह हे गोल, अंडगोल अशा आकाराचे असतात आणि स्पेसशिप सारख्या लांबट आकाराचे लघुग्रह स्पेसमध्ये जास्त काळ टिकत नाहीत. आऊमुआमुआची अजून एक गोष्ट शास्त्रज्ञांना कळू शकली नव्हती. त्यांच्या मते या वस्तूला स्वतःचा वेग होता. त्या वस्तूवर गुरुत्वाकर्षणाचा जोर नव्हता, तर तिला कोणीतरी पुढे ढकलत होतं. एखाद्या वाहनाला जसं त्याचं इंजिन किंवा मोटर त्याला पुढे जाण्याची शक्ती देतं, अगदी त्याप्रमाणेच ही वस्तू पुढे जात होती. ही वस्तू देखील आपल्या सूर्यमालेत अनेक ग्रहांच्या जवळून कोणालाही न धडकता सूर्यमालेत जशी आली तशी निघूनही गेली. जणू ती पूर्ण नियंत्रणात आपल्या सूर्यमालेत वावरत असावी. त्यावेळी शास्त्रज्ञांना आऊमुआमुआबद्दल जास्त अभ्यास करता आला नव्हता, कारण ही वस्तू आपल्याला सूर्यमालेतून निघून बाहेर जाताना लक्षात आली होती. पण यावेळी शास्त्रज्ञांकडे एक मोठी संधी आहे की या बाहेरून आलेल्या तिसऱ्या वस्तूचा, ज्याला काही शास्त्रज्ञ एलियनशीप म्हणत आहेत, त्याचा नीट अभ्यास करण्याचा. पण आपल्या सूर्यमालेत लाखो करोडो वस्तू फिरत असताना शास्त्रज्ञांना हे नेमके कळले कसे की ही गोष्ट सूर्यमालेच्या बाहेरून आली आणि ही आपल्या सूर्यमालेतील नाही? त्यासाठी आधी हा आपल्या सूर्यमालेचा फोटो पहा. आपल्या सूर्यमालेत सर्वात मध्ये सूर्य, मग बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, त्यानंतर करोडो लघुग्रहांचा पट्टा आणि मग गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि परत एकदा करोडो लघुग्रह आणि बर्फ, धूळ, वायूंनी बनलेल्या दगडांचा पट्टा येतो. विशेष म्हणजे हे सगळे सूर्याभोवती गोल आकारात फिरत असतात आणि हे सगळे आपल्या सूर्यमालेचाच भाग आहेत. इतकंच काय तर लांब शेपूट असणारे धूमकेतू, ज्यात पंच्याहत्तर वर्षांनी दिसणारा हॅलेचा धूमकेतू याचाही समावेश आहे, हे देखील सूर्यमालेचाच भाग आहेत, जे लंबगोल आकारात सूर्याभोवतीच प्रदक्षिणा घालतात. सूर्यमालेत असणाऱ्या या सगळ्याच गोष्टींचा मार्गक्रम हा एकतर गोलाकार किंवा लंबगोलाकार असतो आणि यावर सूर्याचा ताबा असल्याने ते कधीच सूर्यापासून, सूर्यमालेपासून बाहेर जाऊ शकत नाहीत. पण दुसरीकडे बाहेरून येणारी एखादी गोष्ट ही आपल्या सूर्यमालेत सरळ रेषेत येते, ज्यावर आपल्या सूर्याचा अजिबात ताबा नसतो. ती जशी सूर्यमालेत प्रवेश करते तशी सूर्याला न जुमानता तशी सूर्यमालेतून बाहेरही जाते. त्या वस्तूचा मार्ग हा गोलाकार किंवा लंबगोलाकार नसल्याने ती सूर्यमालेत बाहेरून आली असे समजले जाते. आपल्या दिशेने येणारा थ्री I atlas हाही असाच बाहेरच्या जगातून आला आहे. शास्त्रज्ञांनी दिलेल्या थ्री I atlas या नावामध्येही त्याची बरीचशी माहिती आहे.
थ्री याचा अर्थ तिसरा आणि आय याचा अर्थ इंटरस्टेलर म्हणजेच बाहेरून आलेला आणि ॲटलास म्हणजे ज्या स्टेशनने किंवा संस्थेने याला शोधले त्याचे नाव. आजही शास्त्रज्ञांमध्ये दोन गट पडले आहेत. काही म्हणतात की हा एक धूमकेतू आहे, तर काही म्हणतात ही एक एलियनशीप आहे. पण ती वस्तू नेमकी काय आहे, एक धूमकेतू, लघुग्रह की एलियनशीप, ते आपल्याला साधारण ऑक्टोबरमध्ये कळून येईल. कारण ऑक्टोबरच्या सुरुवातीला ही गोष्ट मंगळ ग्रहाच्या जवळून जाणार आहे आणि पृथ्वीवरून मानवनिर्मित कृत्रिम उपग्रह जे मंगळावर आहेत ते आपल्याला याची अधिक माहिती मिळवून देतील. जुलै महिन्यात ही वस्तू गुरुग्रहाच्या जवळ होती आणि तिचा वेग इतका प्रचंड आहे की ती ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच मंगळ ग्रहाच्या जवळून जाणार आहे, तर ऑक्टोबरच्या शेवटी ही सूर्याजवळून जाणार. आपले सर्व ग्रह सूर्याभोवती गोल फिरत असल्याने येताना जरी या वस्तूची भेट पृथ्वीला झाली नसली तरी ती वस्तू जाताना मात्र पृथ्वीच्या जवळून जाणार आहे. नासाच्या सांगण्यानुसार सतरा डिसेंबरला ही वस्तू पृथ्वीच्या सर्वात जवळ असेल. मग तुम्ही म्हणाल की ही आता कुठे आहे? तर हा आता गुरुग्रहापासून पुढे वेगात मंगळ ग्रहाच्या दिशेने येत आहे. आता प्रश्न हा आहे, जर समजा ही वस्तू एलियनशीप नसून एखादा धूमकेतू निघाली आणि जर का तो पृथ्वीवर आदळला तर यामुळे पृथ्वीचं काही नुकसान करू शकेल का? तर डायनोसॉर नष्ट होण्यामागे जो धूमकेतू त्यावेळी पृथ्वीवर आदळला होता त्याचा आकार तर या वस्तूच्या जवळपास अर्धाच असल्याचं बोललं जातं. त्यामुळे जर हा पृथ्वीवर धडकला तर त्याने काय होईल याची आपण कल्पनाच करू शकतो. पण नशिबाने ही वस्तू आपल्या पृथ्वीच्या फार लांबून जाणार असल्याचे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. त्यामुळे हा धोका आता नाच्या बरोबर आहे. पण तसं असलं तरी सर्वांच्याच नजरा आता या बाहेरून आलेल्या पाहुण्यावर लागून आहेत हे मात्र पक्क. तुम्हाला काय वाटतं, हा एखादा धूमकेतू असेल, एखादा लघुग्रह की एखादी एलियनशीप?
Bagulboowa.